हा, नमस्कार साहेब.
नमस्कार.
नमस्कार साहेब.
काय नाव,
गणेश अर्जुन दाभाडे, गाव वडशिंगी, तालुका जळगाव जामोद, जिल्हा बुलढाणा.
गाव? बरं, आता हे तुमचं सोयाबीन आहे, किती एकराचं आहे साहेब?
हो, हे आहे सव्वीस एकराचा प्लॉट आहे.
सव्वीस एकराचा प्लॉट आहे टोटल.
हो,
बरं, आता टोटल सोयाबीन किती आहे तुमचं?
एकोणसत्तर एकर.
एकोणसत्तर एकर. आणि आता याच्यामध्ये पहिले काय अवस्था होती तुमची, म्हणजे पेरलं तेव्हा?
पहिले पे पेरलं त्यावेळेस फट्या खूप मोठ्या होत्या आणि खूप लहान दिसत जाय.
कारण की एकरी वीस किलोच पेरलं तुम्ही, बरोबर आहे?
हो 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 मी वीस किलोच पेरलं.
बरं, आता त्याच्यानंतर तुम्ही डे फ्रेशचा स्प्रे घेतला तर काय फरक जाणवला तुम्हाला?
हो, डे फ्रेशमध्ये म्हणजे हे जे वाढ आहे की नाही, हे भयंकर वाढ झाली याची.
हां
पण फुल खूप लागलं.
हे जे डे फ्रेश आहे, या डे फ्रेश मला माझ्या मोबाईलमध्ये माझ्या मुलांनी जॉईन करून दिल्यानंतर मी ते पाहत गेलो रात्री अकरा अकरा वाजेपर्यंत.
हां
नंतर मी म्हटलं की बा असं मी त्याला म्हटलं की बा आपण बी घेऊ गळ्या, हे डे फ्रेश खूप महत्त्वाचं आहे.
हं,
तर मी रमेशभाऊ पोपळेचं एक हे केलं.
हं,
रमेशभाऊ पोपळे पाहिले जळगावमध्ये कुठे आहेत आणि त्यांच्यापर्यंत अगोदर भेटलो मी त्यांना आणि त्यांच्याजवळून मी डे फ्रेश खरेदी केलं.
हं, हं, बरं,
त्याच्यामुळे मला या डे फ्रेशचा खूप मोठा फायदा झाला.
आता तुमचं एक सत्तर एकर सोयाबीन ह्याच पद्धतीचं बसलेलं आहे का?
आणि फुल बी मस्त लागलं ना.
हो हो हो
आता तुमच्या कमरी एवढं झालेलं आहे, बरोबर आहे?
हो हो हो
आणि फ्लावरिंग पण चांगलं आलेलं आहे, बरोबर आहे?
हो हो हो
तर तुम्हाला आता या तरी एकच फवारणी झाली का तुमची?
हो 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 एकच फवारणी झाली.
एकाच फवारणीमधलं हे सोयाबीन आहे, बरोबर आहे?
हो, एकच फवारणी काय
तर तुम्हाला आता अजून सेकंड स्प्रे घ्यायची गरज वाटते का?
नाही, आता तर याला काहीच घ्यायची गरज नाही, पण तरी मी एक वेळा डे फ्रेश फवारतो. लागलंच तर खुल्लं डे फ्रेशच फवारीन, पण मी फवारतो
फवारतं. मग डे फ्रेशबद्दल काय म्हणायचं आहे तुम्हाला?
डे फ्रेश.
तुम तुमचं काय मत पडते आता?
कमी पैशाची शेती करायची असेल तर डे फ्रेशले जॉईन प्रत्येक नागरिकानं व्हावं अशी माझी कळकळीची विनंती आहे सर्व शेतकऱ्यांना.
धन्यवाद साहेब. हे एवढं म्हणजे मोलाचं बोलले तुम्ही काय, जे ज्या विषयासाठी मी एकटा मेहनत करत आहे त्याच्यामध्ये पोकले साहेबासारखे असे अनेक लोक आपल्याला मदत करत आहे, सहकार्य करत आहे.
हो. हं. हो हो
आणि अंगावर काटा येतो जसा तुम्ही हा शब्द वापरला का ज्याच्यासाठी मी रान करत आहे स्वतःच, बरोबर आहे?
हो हो हो
आणि याच्यात खरोखर शेतकऱ्यांना फायदा होणार आहे. आणि आज बघा तुम्ही एका फवारणीत तुमचं सोयाबीन इथून इतक्यातही असं
नाही.
नाही नाही.
दिसणार नाही आणि ते तुम्हाला दिसत आहे.
हो
धन्यवाद. आम्ही तुमच्यापर्यंत आलेलो आहे आज जळगाव जामोद येथे.
हो.
आणि तुमचं हे गाव कोणतं?
वडशिंगी.
वडशिंगी. आणि सर्व तुमचे सहकारी पण आलेले आहे.
त्याच्या जळगाव जामोदची टीम पण आलेली आहे.
जळगाव जामोद टीम. वडशिंगीची टीम.
हां
हा, माझ्यासोबत शालिकराम भाऊ वेरूळ शालिकराम.
हां, आपलं नाव सांगा.
शालिकराम भाऊ विरुळकर, वडशिंगीचेच आहे, माजी सरपंच.
हां, अच्छा अच्छा, माजी सरपंच आहे तुम्ही.
रमेश पोकळे, जळगाव जामोद.
आपलं?
मोहन दातीर, जळगाव जामोद.
सचिन उगळकर, उधाना.
बा, धन्यवाद सर्व सहकारी मित्रांचं. आणि डे फ्रेश प्रत्येकाने वापरावं असं तुम्हाला म्हणायचं आहे, बरोबर?
हो हो सर, तुम्ही आम्हा आमच्या प्लॉटला भेट
बॉट बॉट
हां हां सर, आम्ही तुम्ही तुम्ही ना आमच्या प्लॉटला भेट दिल्याबद्दल खूप खूप शुभेच्छा आणि सर्वच सर्व होतकरू शेतकऱ्यांनी डे फ्रेश वापरावंच अशी माझी कळकळीची विनंती आहे.
हां, धन्यवाद.